Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो Evening To Night routine आहे, तर तो व्लॉग शेअर केला आहे. अगदी सिम्पल व्लॉग आहे, असं वेगळं काही रुटीन नाही आहे. नेहमीच स्वयंपाकाचं वगैरे रुटीन आहे. आणि आज मी रेसिपी बनवली आहे गाजर हलव्याची. तर दुपारीच मी ते त्याची प्रिपरेशन करून ठेवते मीराला स्कूलला आणण्यापूर्वी, म्हणजे संध्याकाळची तयारी आहे तर ती करायची आणि त्याच्याबरोबर गाजर हलवा. असं नवीन काही वेगळी रेसिपी करायची असेल तर तयारी तर आधी करून ठेवावी लागते, कारण मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण असते. तर सर्वात आधी तर मी गाजर त्याचे साल काढून घेतले आणि मग ते स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले आणि मी चॉपरमध्येच बनवते किसण्यासाठी, कारण वेळ पण लागतो आणि हातही दुखून येतो एवढे. आणि एवढं एकदम करायचं म्हटलं तर ते चॉपरमध्ये पण छान होतं, सॉफ्ट बारीक असं चॉप केलं जातं. तर आणि चॉपर असल्यामुळे काय होतं, आपल्याला जितक्या क्वांटिटीमध्ये जास्तीत जास्त बनवायचं असेल तितक्या आपण बनवू शकतो. कंटाळा येत नाही बिलकुल बनवायचा, कारण ते एवढे सगळे गाजर खिसायचं म्हणलं तर हात अगदी दुखून येतात. त्याच्यामुळे मी चॉपरमध्ये शक्यतो चॉप करते जास्तीचं बनवायचं असेल तर. तर बघू शकता तुम्ही, मी एक दोन वेळेला चॉप करून घेतलेत, कारण साधारणतः एक दीड किलो गाजर होते, त्यामुळे भरपूर असा हलवा होता करायला. तर सर्वात आधी तर मी ते तुपावर थोडंसं परतून घेतलं गाजर आणि झाकण ठेवून थोडंसं वाफ देऊन घेतली, कारण ते पूर्ण गच्च कढई भरली होती. आणि दूध जर ॲड केलं असेल तर ते त्या कढईमध्ये मावलं पण नसतं, म्हणून मग मी आधी थोडंसं वाफवून घेतलं आणि मग दूध ॲड केलं. आणि ते सर्व जे मिश्रण आहे तर ते मी इंडक्शनवरती बनवण्यासाठी ठेवलं, कारण मला गॅसवर बाकीची भाजी वगैरे संध्याकाळची तयारी पण करायची होती. तर बघू शकता, आधी तर मी सर्व भांडी जी आहेत तर ती लावून घेणार आहे दुपारची, आणि त्यातलं आता संध्याकाळसाठी जे लागणार आहेत तर ते बाजूला काढून ठेवते ओट्यावर तसेच, आणि बाकीचे जे आहेत तर ते मांडणीवर लावून घेणार आहे, कारण हा मोठा टास्क असतो भांडी मांडण्याचा. संध्याकाळची परत भांडी त्यामध्ये रॅकमध्ये पडणार असतात, त्यामुळे ते लगेचच केलेलं बरं पडतं, कारण भांडी जास्त साठली जात नाहीत. आणि मध्ये मध्ये हे जे गाजर हलवा ठेवलाय बनवायला तर तो पण बघा बघायला लागतो, कारण तो लागणार नाही खाली जसं त्यात मिक्स करत राहिलं तर. तर आता सध्या तर त्याच्यामध्ये दूध आहे, तर दूध जसं साठेल तसं तसं ते सतत हलवावं लागेल. तर ते मी बघत स्वयंपाक करत करतही बघत होते, म्हणजे दोन्ही गोष्टी होतात. असं मल्टीटास्किंग असेल तर कामही लवकर होतात. आणि मला भाजीची तयारी करायची आहे, तर मी वरण करणार आहे आणि सांडग्याची भाजी करणार आहे. अगदी सोप्या रेसिपीज आहेत, तर त्या रेसिपी काही मी डिटेलमध्ये सगळ्या शेअर नाही केलेल्या.
कारण मी रुटीन व्लॉग आहे, रेसिपी व्लॉग नाही आज शेअर केलेला. तर मी एका बाजूला डाळ शिजवण्यासाठी ठेवणार आहे आणि सुक्या भाजीची पण तयारी करणार आहे. त्यानंतर एका गॅसवर मी भात बनवणार आहे, म्हणजे स्वयंपाक अगदी झटपट होईल. तर पाणी आणि मीठ ॲड केलं आणि डाळ शिजवायला ठेवली. कधी कधी मी त्यामध्ये हळद आणि हिंग पण टाकते, त्यामुळे चव खूप छान येते वरणाला. तर मला उद्याच्या टिफिनसाठीची जी तयारी आहे तर ती पण आधीच करायची आहे. तर आत्तासाठी मला लसूण खोबरं नव्हतं, त्यामुळे मी थोडं जास्तीचं केलं जेणेकरून ते उद्यासाठी पण होईल. कारण सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये सगळीच तयारी करणं पॉसिबल होत नाही. थोडीशी बेसिक तयारी असेल तरी स्वयंपाक अगदी झटपट होतो, टिफिन होतो पटकन वेळेमध्ये. कारण प्रत्येकाचं एकदा सकाळी उठलं की प्रत्येकाच्या जाण्याचं रुटीन असतं, ते चालूच असतं आणि ते ठरलेलं, त्याच्यामुळे काय होतं ते घाई होते सकाळी सगळंच बनवायचं म्हणलं तर. त्यामुळे आदल्या दिवशी रात्री तयारी करून घेते. तर मी लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर त्याची पेस्ट केली होती. आलं पण टाकते असेल कधी कधी तर. तर कोथिंबीर शक्यतो मी लसूण खोबरं करतानाच त्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे वरून चिरताना राहिली, चिरून टाकताना राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याची टेस्ट खूप छान येते भाजीला. तर ते मी एका डब्यामध्ये काढून ठेवते आणि हे भांडं पण रिकामं करणार आहे, जेणेकरून ते भांड्यामध्ये पाणी ॲड करून ते वरणाला टाकता येईल पाणी. आणि कुकर तर लावलाय, आता सुक्या भाजीची तयारी आहे. तर सांडगा बनवायला कांदा तर भरपूर असा लागतो, त्यामुळे त्याच्या भाजीची चव खूप छान येते. तर त्यासाठी सुरुवातीला तर मी कांदा वगैरे चिरून घेते आणि त्यानंतर भाजीची प्रिपरेशन आहे बाकीची. आणि मध्ये मध्ये गाजर हलवा पण तयारी चालू आहे. तर त्याच्यामध्ये थोडी साखर वगैरे ॲड करायची राहिली तर दूध ॲड केलं होतं मी. दूध थोडंसं आटलं की त्यानंतर साखर टाकणार आहे, कारण कढई जे आहे, भांडं जे आहे तर ते छोटं आहे, त्याच्यामुळे काय होतं सगळं एकत्र मला ॲड नाही करता आलं. मला ते थोडंसं आटल्यानंतर साखर ॲड करायला लागली, कारण साखर जर मेल्ट झाली तर ते अगदी गच्च भरेल कढई, सांडण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे मी ते थोडंसं दूध आटल्यानंतर साखर ॲड केली आहे आणि ते तयार होत आहे. तर तोपर्यंत मला सांडगं बनवायचं आहे. तर कांदा चिरून झालाय त्याच्यासाठी आणि त्याच्यानंतर थोडंसं तेलावर भाजून घ्यावा लागतो सांडगा, त्यामुळे चव खूप छान येते. तर असे सर्व जे पदार्थ आहेत तर या शेगडीचा पण मला फार छान उपयोग होतो. तीन बर्नर असल्यामुळे दोन भाज्या आणि भात आरामशीर अगदी अर्ध्या तासामध्ये म्हटलं तरी तयार होतो. आधी प्रिपरेशन करून ठेवली भाजीची की अर्ध्या तासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. आणि ही स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाकाची आवरावर झाली की मोठा टास्क असतो मुलांचा अभ्यास घ्यायचा, तर तो पण असतो.
तर मीराचं तर शक्यतो नाही घ्यावं लागत, पण पार्थ आहे, त्याच्या बाजूला बसून त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. त्याच्यामुळे थोडीशी ही जी प्रिपरेशन आहे तर ही थोडी लवकर करावी लागते, कारण परत अभ्यास घेईपर्यंत भूक पण लागलेली असते. त्याच्यामुळे ते सर्व जे आहे तर ते प्रिपरेशन आधीच करावे लागते. तर मी सांडगा पण टाकले आणि आता डाळ पण शिजवून झाली होती मग अशी, त्यामुळे डाळ पण फोडणी करते आणि मधल्या गॅसवर मी भातही बनवायला ठेवलाय. तर डाळ आणि भात हे दोन्ही होईपर्यंत मी पार्थचा अभ्यास पण घेणार आहे. तर असं साधं सिंपल रुटीन असतं संध्याकाळचं संध्याकाळचं स्वयंपाकाचं. आणि स्वयंपाकाचं नियोजन करताना भाजी ही दुपारी ठरवली की संध्याकाळी किंवा सकाळी करायचं असेल तर रात्रीच भाजीचं नियोजन केलं तर ते कामही झटपट होतं, वेळही लागत नाही आणि काय बनवावं हा प्रश्नही नसतो. आणि असे साधे सिंपलच मेनू ठरवलेले, म्हणजे भाजी जरी काही नसेल तरी सांडगा वगैरे करत असतो. कधी कधी कुरडई असतात तर कुरडईची पण भाजी खूप छान होते. तर अशा वेगवेगळ्या भाज्यांचं नियोजन केलेलं असेल तर अगदी पटकन होतो स्वयंपाक. तर ज्या भांड्यामध्ये मी लसूण खोबरं केलं होतं तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ते विसळून मी ते डाळीसाठी टाकले. छान लागते अशी पण डाळ. आणि त्यानंतर मला पार्थचा पण अभ्यास घ्यायचा होता, कारण तो माझी वाटच बघत होता कधी स्वयंपाक आवरून मी त्याला शिकवण्यासाठी येते. कारण काही काही जे हिंदीचे वर्ड्स आहेत तर त्याला ते जमत नाही, त्याचा हात थोडासा वळत नाही, त्याला हाताला धरूनच काढावं लागतं, त्यामुळे त्याच्या बाजूला बसूनच घ्यावं लागतं. कधी कधी अभ्यास करतो, कधी कधी खूप वेळही घेतो अभ्यास करण्यासाठी. तर मीराचं तसं नसतं, तिचं तिचं ती स्वतःच स्वतः अभ्यास करते आणि बाजूला काही ना काहीतरी खायला पण लागतं त्याला. तर असा छानपैकी अभ्यास करतो मग तो. तर असा होता आजचा Evening To Night vlog routine. तर अगदी साधं सिंपल रुटीन आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर मला ते बाकीचं किचनमधले जे आहे गॅसवर ठेवलेलं तर ते बंद करायचं होतं, त्यामुळे मी ते करून येईपर्यंत हा याने एकच अक्षर काढलं होतं. तर असं असतं त्याचं रुटीन. तर बघू शकता तुम्ही. आणि गाजर हलवा पण तयार झालाय. तर तो मी छान असा एका भांड्यामध्ये सर्व केला होता, कारण ते दिसायलाही छान दिसतं. आणि मीराने खाऊन त्याचे एक्सप्रेशन छान अगदी शेवटी दिलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you. Bye bye.